जे फलटण याच्या या, या भागामध्ये आपण आहे जे माऊली आपल्याकडे येणार आहे सातारा जिल्ह्यामध्ये त्याच्या डावा घ्यायला जिल्हाधिकाणी डान तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत सर्व डावा या ठिकाणी घेतलेला आहे सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच गोष्टी असतात स्वच्छताची काळजी घेणे शौचालय स्वस्थे पालखी पुढ़ गली कि पटकन स्वस्थ जाए पानी की व्यवस्था व्यवस्थित पानी स्वच्छे आरोग्य सर्व खी आरोग्या जे लगे औषधी है तो उपलब्ध कर सर्व आरोग्य पथक तैयार करते रास्ता की दुरुस्ती कर गावचा जे आपला विसाव आहे त्या ठिकाणी बघितला होता त्या ठिकाणी एकदम केलेलं आहे जेणेकरून जे जसं आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कॉर्डिनेशन आहे तो तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे पण त्यामुळे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेत सिव्हिल सी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व कोण चेक करून घ्यावे ठिकाणी कुठल्या प्रकारची त्याची घटना होणार नियोजन सहव्यवस्थेत सर्व या ठिकाणी झालेलं आहे जिल्हा प्रदेश चालू येणार आहे त्या सर्व सहायता देण्यासाठी तयार होतो आणखी विषय असा आहे की सतरामध्ये एक कालपूर्वा एक घटना घडली होती की एक धब धबधब्याच्या ठिकाणी गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली ते वाहून गेले तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस मोठे धबधबे आहे आणि बा बाईस मध्यम आकाराचे धबधबे आहेत तिथे आपण महिला डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात जेणेकरून कोणी जर पर्यटन केला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो पण सर्व पर्यट पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान देतील की हा दोन तीन महिने येणाऱ्या जे सतारामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असतात म्हणून येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपला पर्यटन का पर्यटक पर्यटना ठिकाणी तिथे जाणे टाळवावं जेणेकरून असे कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्या प्रकारची दुर्घटना होऊ नये हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे आणि म्हणून अशा प्रकारे अशा